मंडळानं भेट घेतली आणि पत्रकार परिषदेत सर्वच पक्षांनी असं म्हटलं आहे की जोपर्यंत मतदार याद्या येईल कदाचित निवडणूक आयोग यावरती रिप्लाय देणार नाही तुम्हाला तर अशा वेळेस पुढची भूमिका काय असेल काल निवडणूक आयोगाकडे दोन दिवसाची चर्चा झाली மூட்ட सदोष तर त्या नोंद महत्वाच आहे पक्ष हे निवडणूक कायद्यामध्ये चोवीस तास बसून घोटाळे करतात त्यासाठी त्याने फॅक्टरी उघडलेली आहे निवडणूक यंत्रणेमध्ये आणि निवडणूक यादांमध्ये घोटाळे करण्याची फॅक्टरी या लोकांनी उघडली आहे लोकसभा विधानसभा आता स्थानिक स्वराज्य संस्था राहुल गांधींसह आम्ही सगळे त्याच्यावरती आवाज उठवतोय पण निवडणूक आयोग हा सत्य ऐकायला तयार नाही सत्य पाहायला तयार नाही आणि आम्ही जे सांगतोय त्याच्यावरती उत्तर द्यायला तयार नाही अशा वेळेला जर एक भूमिका असेल असे की आधी निवडणूक आता दुरुस्त करा निर्दोष करा आणि मग निवडणुका घ्या यात काही चुकतं असं मला वाटत नाही अशा निवडणुका म्हणजे फारसा आणि तमाशा नाही पण राहू पुन्हा तोच प्रश्न निवडणूक आयोगाकडून तुम्हाला काही समाधानकारक उत्तर येत नाही असं नेत्यांचंही म्हणजे निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची एक्सटेंडेड शाखा आहे जसे ए बी व्ही पी त्यांचे आहे आर एस एस आहे इतर काही त्यांच्या संस्था आहेत रामभाव मार्गी प्रतिष्ठान आहे बरोबर आहे त्याप्रमाणे निवडणूक आयोग आहे सध्या या आधी नव्हता आमच्या राजवटीत असं नव्हतं निवडणूक आयोग जर भारतीय जनता पक्षाने त्यात नेमलेली माणसं ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांप्रमाणे काम करत असतील तर त्यांच्याकडनं आम्ही कोणती अपेक्षा करणार पण त्यांच्या समोर सत्य मांडणं कोणत्या प्रकार हे गुन्हेगारी स्वरूपाचं काम निवडणूक आयोगाच्या माध्यमातून सुरू आहे हे लोकांना दाखवणं हे आमचं कर्तव्यकडे आता काल हा प्रश्न आपण तिथे उपस्थित असलेल्या नेत्यांना ने विचारला होते हा प्रश्न मला विचारणे योग्य विचार नाही काल निवडणूक आयोगाला भेटून आल्यावर जे नेते पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित होते तुम्ही त्यांनाही हा प्रश्न विचारलेला आहे आणि काल या सर्व नेत्यांनी याचं उत्तर दिलेलं आहे आम्ही बोलत राहू आम्ही दबाव जनतेचा आणत राहू की सदोष निवडणूक याद्या मतदार याद्या आणि नंतर निवडणूक जसं आमची घोषणा होती पहिले मंदिर फिर सरकार पहिले मंदिर फिर सरकार शिवसेनेची घोषणा होती आणि ती पूर्ण झाली तसं आधी सदोष निवडणूक याद्या आणि मग निवडणुका ही आमची घोषणा आहे लवस पहिले मंदिर सरकार या घोषणेसाठी शिवसेना शिवसेनेच सक्रिय आंदोलनात सहभागी होत तर काही आंदोलनाची एक पक्ष निकाल येऊ शकत नाही काल आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रातले जवळजवळ सर्व राजकीय पक्ष सत्ताधारी वगळता आम्ही त्यांनाही आमंत्रित केलं होतं भाजपच्या नेत्यांना ते आले नाही कारण ते चोर आहेत आणि चोरांच्या सरदार हे चोरांचे सरदार चोरां आहेत आणि निवडणूक आयोगात चोर आहेत त्याच्यामुळे कसं काय जाणार चोर चोर कसे भेटणार ते आम्ही त्यांनाही आमंत्रित केलं काल बहुतेक सर्व पक्ष एकत्र होते हा निर्णय सामुदायिक पद्धतीने घ्यावा लागेल ना। नाही पण यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की महाविकास आघाडी ही आता महाकन्फ्युज आघाडी झालेली आहे त्यांना कळत नाही की कोणाकडे काय म्हणलं त्याने सगळं शरद पवारांच्या लक्षात आलं त्यामुळे ते काल या सगळ्या डेलिगेशन बघा देवेंद्र फडणवीस त्यांचे पंडोबा नाना फडणवीस बर का भा। भाध। भाध। बरक, ते सुद्धा असच बोलायचे तुम्ही जर पेशवाईतले काही कागदपत्र जाळली चाळीले तर अशा प्रकारे गोंधळ निर्माण करणारे वक्तव्य नाना फडणवीस करत होते आणि त्याच्यावर पेशवाई बुडाली जे साडेतीन शहाणे होते त्यातले ते अर्धे शहाणे होते फडणवीस त्याच्या पेक्षा कमी शहाणे मला दिसत वकील आहेत ना फडणवीस आणि तुम्ही वकील आहात आणि भाजपचे पुढारी आहात म्हणून आम्ही तुम्हाला आमच्या शिष्टमंडळात आमंत्रित केलं होतं तुमच्याकडे जे काही मुद्दे आहेत निवडणूक आयोगाकडे मांडण्यासाठी ते तुम्ही आमच्या बरोबर मांडायला हवे होते आम्ही जे मुद्दे मांडले ते त्यांच्या काळजात घुसलेले आहेत तुम्ही चोऱ्या करता तुम्ही घोटाळे करता तुम्ही घोगस मतदान नोंदणी करता आणि निवडणुका जिंकता हा मुद्दा काय कन्फ्युजा निवडणूक का यादीमध्ये घोटाळे आहे ते पुराव देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा गोंधळ मुख्यमंत्री या देशाच्या इतिहासात झाला नाही हे मी तुम्हाला आता सांगतो त्यांना कुणी वकील केलं आणि कधी वकील केली आहे नरेंद्र मोदींच्या मेळबानीनं झालेले या देशातले जे मुख्यमंत्री आहेत त्यातले ते आहे कर्तृत्वावर नाही जर कर्तृत्व असत तर काल समस्त विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळा संदर्भात त्यांनी असं विधान केलं नसतं निवडणूक आयोगाकडे यापूर्वी सत्तेवर नसताना भाजपचे लोक वारंवार जाऊन भिंक डोकं आपून आलेले आहेत हे त्यांना माहीत नसेल तर सांगतो अजित पवार यांची वक्तव्य आधीची आहे का निवडणूक आयोगाविषयी या माणसाकडे अर्धवट ज्ञान आहे यांना फक्त यंत्रणेच्या नावावर बोगसगिरी आणि दादागिरी करणं आणि रेटून देणं याच्या पलीकडे असं आचार्य चाणक्य यांचं वाक्य केलं राजा चाणक्य के। राजा, राजा इमानदार तो एक हुकुमशहा को निकालने के लिए सब लोग एक साथ आते हैं और क्या होता है अपने सब जगह पे देखा है नेपाल में देखा है नेपाल का राजा भी ईमानदार उनको पूछो हिंदुत्व का इतिहास पढ़ लीजिए हिंदुत्व का इतिहास पढ़ लीजिए आप आपको मालूम नहीं है सबसे बेईमान राजा अगर कोई होगा तो इस देश में इस देश का राजा सबसे बेईमान है इस महाराष्ट्र का राजा सबसे बेईमान है तो बेईमानी के खिलाफ लोग लोकतंत्र लोक में एकजुट होते हैं और कल आपने देखा है बेईमानी के खिलाफ यहाँ की पूरा विपक्ष एकजुट हुआ इंदिरा गा... गांधी के खिलाफ तो इंदिरा गांधी को ईमानदार मानना चाहिए आप इमरजेंसी के खिलाफ इंदिरा जी के खिलाफ एकजुट हो गए ना उसका मतलब है इंदिरा गांधी ईमानदार थी और बीजेपी के लोग और सब बेईमान थे आप राजीव गांधी के खिलाफ एकजुट हुए वीपी सिंह को अपना नेता बनाया उसका मतलब है राजीव थे और बेईमान तो की की तो। थे व्यासपीठा राजनी दजार सत्रह पासून महाविकास आघाड़ी एके महाविकास आघाड़ इच्छुक संकेत व्यासपीठा दिए मैं तुम्हें प्रश्न विचार होता त्यांना विचारलं की दोन हजार एकोणीस ला महाविकास आघाडी असं आहे की राज ठाकरे त्यांच्या पक्षाची भूमिका स्वतः मांडायला समर्थ आहेत किंवा त्यांचे जे लोक आहेत ते समर्थ आहेत महाविकास आघाडीच्या बाहेरून आलेले एक नेते होते कारण हा शिष्टमंडळाचा जो कार्यक्रम आहे सर्व पक्षीय होता आणि सगळे आमंत्रित होते त्यात राज ठाकरे साहेब स्वतः होते बाकी पुढला त्यांचा राजकीय निर्णय काय आहे ते स्वतः घेतील नाही पण त्यांचं जे विधान आहे तुम्ही दोन हजार सतरा पासूनच मला माईस आघाडी सोबत होतो याचा अर्थ असा म्हणायचा का की ते म्हणजे तुम्ही त्या दिवशी म्हणाला की काँग्रेसला सोबत घ्यावं की त्यांची इच्छा आहे भूमिका आहे पण निर्णय नाही तर आता त्यांनी जे म्हटलं आहे तर ते संकेत मा, मानावेत का है है। की ते महाविकास आघाडीत येण्याचं आहे की त्यांच्या पक्षाची भूमिका ते स्वतः मांडतील ना त्यांच्या पक्षाची भूमिका मांडायला इथे मी अजिबात उभा नाही मी महाविकास आघाडीची भूमिका मांडेल मी शिवसेनेची भूमिका मांडेल ते शिवाजी पार्कला शिवतीर्थ या इमारतीत राहतात बरं का आणि त्यांच्या दोन्ही बाजूला घराला दरवाजे आहेत कुठल्या तरी एका दरवाजा उभे राहून तुम्ही त्यांना जरूर प्रश्न विचारा ते उत्तर म्हणाला की तुम्ही महाविकास आघाडीचे नेते आहात महाविकास आघाडीचे शिल्पकार म्हणूनही तुम्हाला ओळखलं जातं तर अशा वेळेस महाविकास आघाडी राज ठाकरेंना सोबत घेण्यास इच्छुक आहे का नाही पण याच्यावर चर्चाच झालेली नाही ना काय कालचा विषय होता हा निवडणूक आयोगातल्या आमच्या निवडणुकीतल्या घोटाळ्या संदर्भातल्या शिष्टमंडळाचा होता मला असं वाटतं सध्या त्याच्यावर चर्चा केली पाहिजे आणि भविष्यातल्या राजकारणावरती तुम्हाला लवकरच माहिती मिळेल निवडणूक आयोगावर तुम्ही आधी मोर्चा काढला होता तुम्हाला सगळा म्हणजे राष्ट्रीय स्तरावर सगळ्या काढला होता राहुल गांधी मोर्चा कालचं त्यांची जी भूमिका पाहिल्यावरती आम्हाला असं वाटलं की या निवडणूक आयोगाला धडा शिकवायला पाहिजे काल आम्ही एकजूट दाखवली काल आम्ही एकजूट नक्की दाखवली आता ह्याच्यावरती आम्ही एकत्र बसून चर्चा करू आणि तुम्हाला माहित असेल कि मिस्टर देवेंद्र फडणवीस तुमचा देशाचा अभ्यास फार तोकडा आहे कच्चा आहे जरा दुरुस्त करून घ्या ते जे म्हणाले ना कि जो गोंधळ आहे आणि म्हणून शरद पवार निघून गेले याच विषयावरती आम्ही दिल्लीत मोर्चा काढला होता हेच प्रश्न मतदार याद्यातले घोटाळे घोटाळे आणि त्या मोर्चामध्ये वय वर्ष चौऱ्याऐंशी शरद पवार हे पहिल्यापासून शेवटपर्यंत उपस्थित होते याच मुद्द्यावरती रणवीस जरा अभ्यास करा आणि बोला आपल्या वकिलात वकिलीची डिग्री आम्हाला तपासावी लागले नाही आम्ही सगळे होतो याच विषयावर केंद्रीय महाराष्ट्रात तोच प्रश्न आहे ना आणि निवडणूक आयोगाकडे प्रश्न मांडताना आम्ही त्यावेळेला महाराष्ट्रातल्या मतदार घोटाळ्यांचा प्रश्न मांडलाय तेव्हा शरद पवार उपस्थित होते राऊत एक मराठी जाणती प्रश्न आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष आपली व्यूहरचना आखतायत पण महायुतीतले मतभेद चव्हाट्यावर येताना दिसत आहेत अ ठाण्यामध्ये भाजपची स्वबळाची चाचपणी सुरू झाली आहे तर शिंदे शिवसेनेनं मुंबईत होर्डिंग लावले ज्यावर उल्लेख आहे की मुंबईचा महापौर शिवसेनेचा ना आगे। आगे। पैसे खूप आहेत पैसे, पैसे खर्च कसे करायचे हा त्यांच्या पुढे प्रश्न आहे लोक ठरवते कोणाचा महापौर बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा त्यांच्या विचारांना मानणारा महापौर होईल तुम्ही किती चपटी होईल काही तुम्हाला त्यातून हाताला लागणार नाही मराठी महापौर होईल बाळासाहेब ठाकरे अभिप्रेत असलेला हे बोगस जे आहेत यांचा नाही माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि माननीय राज ठाकरे साहेब यांची जी एकजूट आहे त्यातून जो विजय प्राप्त होईल त्यातून महापौर निर्माण होईल सर भारत ने तेल लेने के लिए मना किया है इससे ट्रंप का प्रेशर काम कर गया ट्रम्प का प्रेशर हमेशा काम करता है मोदी जी के ऊपर ट्रम्प ऐसा लगता है कि मोदी जी उनके पास नौकरी कर रहे हैं ट्रंप के प्रेशर पे मोदी जी काम कर इसीलिए तो ऑपरेशन सिंधु बंद कर रशिया से रशिया तो हमारा सबसे भरोसेमंद साथी है मित्र रहा है देश का हम रशिया के साथ इस प्रकार से बर्ताव करेंगे तो पूरा बैलेंस बिगड़ जाएगा तो भी देखते अरे मोदी जी को आप बहुत कुछ सीखना है मोदी प्रधानमंत्री जरूर है लेकिन विश्व की राजनीति अलग होती है सर एक प्रश्न है की मनसे दीपोत्सव उदघाटन उद्धव ठाकरे पहले दस राज ठाकरे कौटुंबिक बंध आणखी घट्ट होतात आणि जे कंदील लागले आहेत त्यावर सुद्धा राज ठाकरे उद्धव ठाकरे अमित ठाकरे आदित्य ठाकरे आणि बाळासाहेब असे फोटो लागलेले आहेत तर त्याबद्दल काय सांगाल पहिल्यांदाच त्याच्याबद्दल नाही हा प्रश्न जरा गोंधळाचाच आहे गोंधळाचा नाही कौटुंबिक बंधन दोन पक्ष दोन कुटुंब दोन भाऊ एकत्र आले त्यातून जर दिवाळी साजरी होत असेल शिवतीर्थावर त्याचं स्वागत केलं पाहिजे राज ठाकरे यांचं मन मोठं आहे त्यांनी ते। त्यांच्या महत्वाच्या कार्यक्रमाला शिवसेना पक्षप्रमुखाला बोलवलं भाऊ आहेत पण त्यांनी शिवसेना पक्षप्रमुखाने आमंत्रित केला उद्घाटनासाठी हे महाराष्ट्रासाठी हा शुभ संकेत आहे आणि या शुभ संकेत आम्ही स्वागत करतो आणि राज ठाकरे यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्यातून महाराष्ट्राला आणि मराठी माणसाच्या ऐक्याला बळकटी मिळेल आणि हा जो प्रकाश निर्माण होणार आहे त्यातून महाराष्ट्र उजळून निघेल अमित शहा पटना